कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो। ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा तू बाग है.
मुख्यमंत्री लाडकी बहीण याचे दोन महिन्याचे हप्ते सगळ्या महिलांच्या बँकेच्या खात्यामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. आजच्या दिवशी एक आनंदाची बातमी अशी आली की कालपासूनच मुख्यमंत्री लाडकी बहीण याचे दोन महिन्याचे हप्ते सगळ्या महिलांच्या बँकेच्या खात्यामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. कालच काही महिलांचे फोन आले, आज बँक कदाचित बंद असेल, पण ती सुरुवात झाली, त्याच्यामुळे स्वातंत्र्य दिनानिमित्त सगळ्या महिला भगिनींचा स्वातंत्र्य दिनही गोड झाला, त्याबद्दल त्यांचेही अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं. चन्ना वे जाके जल्दी चले आना जानी.
भुसावळ शहरात रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावरती बालाजी मोटर्स इलेक्ट्रिक व्हेकल आपल्यासाठी घेऊन आले आहेत खास ऑफर. फक्त पंचावन्न हजार रुपयांपासून आपल्याला मिळणार आता ओकया electric vehicle. F two, F three, F फोरच्या ओकया मॉडेलवरती ॲक्सेसरीज देखील फ्री. अत्यंत कमी दरात विशेष ऑफरसह ओकया इलेक्ट्रिक स्कूटर आजच खरेदी करण्यासाठी आपल्या नजीकच्या बालाजी मोटर्स इलेक्ट्रिक व्हेकल शोरूमला आजच भेट देऊन साजरा करा रक्षाबंधन खास. आमचा पत्ता आहे लोणारी हॉल जवळ, जळगाव रोड, भुसावळ.
फूलों का तारों का सबका कहना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.